गुंज या ठिकाणी सातवा दिवस आहे म्हटलं सात बारा कोरा कोरा पायदळ यात्रेचा. तर या ठिकाणी काय म्हटलं पायरिका माता संस्थान या ठिकाणी हा मुक्काम ठेवला आहे. लोक चालू चालू थकले, त्या बा पायऱ्यावर कसे येऊन बसल्यात. तुम्ही जर त्या बाजूने जर पाहत असाल तर जे लोक आहेत ना, हे ज्या ठिकाणी जागा भेटते त्या ठिकाणी बसल्यात. तिकडच्या बाजूने पोलीस बंदोबस्त बी तुम्हाला दिसणार. पण गोष्ट अशी आहे की आता आजचा सातवा दिवस, हा जो रोड आहे हा सरळ जाते माहूरगडावर, म्हणजे लय लोक हे पायरिका माता संस्थान माहित असेल. चला अंदर आता कोणत्या प्रकारची हे आहे. तत्पूर्वी तुम्ही जर पाहत असाल दिवसभरात भाऊ सोबत चालू चालू हे जे चेहरे आहेत या ठिकाणी सारे सारे बिचारे चिमून बसल्यात ना, चेहरे पा कसे सोकले भो. एकटा कसा चार पाच दिवस पाणी आला आणि दोन दिवस झाले ऊन तपून राहिलं, त्याच्याने जी वातावरणात झालेला बदल तो त्याच्या चेहऱ्यावर ठरका टिप्पर दिसणार. हे सारे लोक थकून बसून आता पिऊन राहिले बा चहा भलकोना टाइमले. पायरिका संस्थान या ठिकाणी सध्या संध्याकाळचा आजचा मुक्काम आहे.
तर ही गोष्ट सर्वसामान्यांच्या लक्षात आली सुद्धा पाहिजे
हे तुम्ही लोक पाहत सारे या ठिकाणी शेकडो जे प्रहारचे प्रेमी किंवा बच्चू भाऊवर जे प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत हे सर्व ठीक या ठिकाणी आहेत.
आणि यायला पाहिजे. आजपर्यंत आपण पोथी पुराणा वाचत आलेला आहोत. पोथी पुराण जरूर वाचा, अर्ध्याची पुस्तकं झालेली ती घरी जरूर ठेवा, परंतु सोबतच विकास करायचा असेल तर संविधानाचं एक आपल्याकडे असलंच पाहिजे.
पण तुम्ही माझ्यासोबत इकडच्या बाजूने या. तर आता हे जर पाहत असाल हे सर्व लोक थकून भाकून सर्व थकून भाकून या ठिकाणी सर्वजण बसले आहेत. तुम्ही या ठिकाणी हे सर्व लोक पोहोच, रातचा टाइम आहे, रातचा टाइम आहे, साडेसातच्या आसपास टाइम झाला असेल.
बांधवांनी म्हटलं होतं की महात्मा ज्योतिबा फुलेंचं शेतकऱ्याचा हक्क जरी तो तरी त्यांना शेतकरी
पण जे थकून भाकून आलेल्या लोकांच्या व्यवस्थेसाठी या ठिकाणी या लोकांना भोजनाची वेळ टाइम व्यवस्था ठेवली आहे.
शिवाजी महाराजांचा शेतीविषयक आंदोलन होतं, ते चांगलं असतं, परंतु आमच्या लोकांनी प्रसंग ऐकला, भागवत केली, महाभारत केला, केवळ रामायचं झालं.
आणि हे आमच्या अचलपूरचे काही लोक होते. पण या ठिकाणी जर तुम्ही इकडच्या बाजून पाहत असाल तर हे तरुण कार्यकर्ते आहेत, याच्या माध्यमातून भोजनाची खास व्यवस्था ठेवली आहे. तिकडच्या बाजून तुम्ही पाहत असाल तर सर्व काही गरम गरम, एकदम भात गरम आहे, मतलब हो, पोळ्या गरम आहे, भाजी बी गरम आहे. तर हे सारे लोक या ठिकाणी जे आहे हे व्यवस्था करून एक सामाजिक कार्यच आहे. बच्चू भाऊचा एवढा मोठा पायदळ जो आता ताफा आहे हा या ठिकाणी आलाय. थोडस अंदर जाणं, भाजी दाखवून बा कशी आहे. तर हे सारे कार्यकर्ते बच्चू भाऊच्या या सात बारा कोरा कोरासाठी हे सर्वजण आता पोळ्याचे यानं चटकर करून ठेवल्यात. एकदा पंगत बसली की याच्यावर हल्ला बोल होणार आहे. दाखवा भाजी किती दाखवा ना कशी केली तर, म्हणजे कसं आहे पहा बापा पा, हे वरण आहे, फोडणीचं वरण केलं आहे, एवढा मोठा गंजभर वरण आहे. त्या बाजूने साऱ्या ठिकाणी भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केल्या असून आमच्या तर सर्वजण सर्वजण या ठिकाणी जे आहेत या बाजून तुम्ही पहा अजून कार्यकर्ते या बाजूने सर्व कार्यकर्ते जे आहेत त्या आमच्या माता भगिनी त्या ठिकाणी सध्या स्वयंपाक करून आल्या बा. पानराजे एवढ्या गरमीच्या दोन दिवस आता दोन दिवस झाले आणि हे सर्व जे कार्यकर्ते दिसतात याच्या माध्यमातून सर्व या ठिकाणी वितरण केले. तो शिराई केला म्हणते, दाखवा बरोबर आता बापा रे, शिराई केला म्हणते बापा, वांग्याची भाजी गपगप शिरा तुम्ही जुन्या टाइमात ऐकला असेल, पण आज की नाही फोडणीची डाळ आणि शिरा हा सर्व या ठिकाणी शिरा या ठिकाणी केलाय. अरे बापा रे, चांगला एकदम माझ्या तोंडाला पाणी सुटलं बा. हे सारी मेहनत या ठिकाणी जे कार्यकर्ते गुंजले किंवा या- आपल्या या जिल्ह्यातले, यवतमाळ जिल्ह्यातले जे कार्यकर्ते आहेत याच्या मेहनतीने या ठिकाणी आता लवकरच जेवण वितरणाला सुरुवात होणार आहे. तर या ठिकाणी ऋषिकेश नावाचा पोरगा आहे. पाना याचे कार्यकर्ते दोस्त किती आले बाबा, नाही तर गावात तिने एखादा कार्यक्रम असला चालणार बा वाढायले, चालणार बा वाढायले असं करावं लागते. पण बच्चू भाऊच्या या कार्यक्रमात या गावातले जे गुंचे साऱ्या म्हणजे सारे तरुण पोट्टे, नाही तर संध्याकाळचा टाइम झाला की निरा हे तुम्हालाच माहिती आहे, रविवार दिवस असले कोणा ठिकाणी भेटतात, नाही तर मोबाईल चिवत बसतात. ऋषिकेश हा ऋषिकेश, आज बच्चू भाऊ आपल्या गावात आले, सांग बरं काहीतरी.
आज बच्चूभाऊ यांचे पाय आमच्या गुंजनगरीला लागले. त्यांनी जे शेतकऱ्यासाठी जे रॅली काढलेली आहे त्या रॅलीमध्ये सात बारा कोरा कोरा ही जी रॅली काढलेली आहे या रॅलीला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद भेटत आहे आणि आमच्या गुंज सर्कल तर्फे पूर्ण युवा पिढी यांच्या स्वागतासाठी तर सज्ज आहे.
बरं मला एक सांग आता, मला बाबा भल्ले गंज मोठे मोठे दिसले, किती लोकांची व्यवस्था केली?
दोन हजार लोकांची इथं जेवण्याची व्यवस्था केलेली आहे आणि त्याचसोबत बच्चूभाऊ सोबत त्यांच्यासोबत जेवढे लोक आलेले आहे त्यांची कार्यकर्ते त्यांची राहण्याची सुद्धा इथं व्यवस्था केलेली आहे.
आणखीन या ठिकाणी आमचे निलेश भाऊ भेटले. जाधव निलेश भाऊ, बापा राजू पंक्तीत गावात जर म्हणाले तर पंगत झाले एकही पोट्टे येत नाही ना, निरा लोक पोळी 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 करता करता हात धुवा लागते. या ठिकाणी तर पोट्टे मौन राहिले.
आम्ही या ठिकाणी सगळे पोट्टे बनवलेले आहे. अं, कोणाच्या अं, ताटामध्ये घास म्हणजे काहीच राहणार, म्हणजे सगळी व्यवस्था करण्याची व्यवस्था केलेली आहे.
हा, किती जण आहे?
आम्ही कमी शंभर एक जण आहोत.
शंभर जण का? को- कोणा गावचे पोरं आहेत सारे?
आम्ही सगळे गुंचेच आहे.
बर, सारे जाती धर्माचे आहेत?
सगळं जाती धर्माचे आहेत.
तर या ठिकाणी यशवंत नावाचा तरुण भेटला. नाही तर आजकाल पोट्टे पाट्टे राजे अशी येतच नाहीत ना, तुम्हाला नाही का पोट्टे आठवले काय करता. यशवंत यशवंत आज बच्चू भाऊचे तुमच्या गावात आले तर काय अपेक्षा आहेत बच्चू भाऊच्या आंदोलनातून?
बच्चू भाऊच्या अ, आंदोलनातून आम्हाला फक्त मेन म्हणजे दोनच अ, मुद्दे महत्वाचे आहेत, ते म्हणजे एक सातबारा कोरा कोरा आणि अ, पिकाला हमी भाव पिकाला भेटला पाहिजे. हे दोन अ, महत्वाच्या मागण्या आणि त्यासाठी आम्ही इथे सर्व व्यवस्था केलेली आहे. बच्चू भाऊची अ, इथं गुंजनगरीमध्ये आज आलेले आहेत, त्यासाठी त्यांचे अ, पूर्ण <clears throat> आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
या ठिकाणी अचलपूर तालुक्यातले प्रगतशील शेतकरी असूनही या सातबारा कोरा कोरा यात्रेत सहभागी झालेले पुरुषोत्तमराव जाधव भाऊ आहेत. भाऊ, आता इकडे वळणाच्या इकडे गेलो मी सहभागी इकडे शे दीडशे पोळे फक्त वाट पाहून राहिले की पंगत काही चालू होते. हे तर राजे मला पाहून धक्काच बसला.
म- अचलपूर मतदारसंघाचे माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांचं जे दमदार नेतृत्व आहे, यांचं नेतृत्व अचलपूर तालुक्यामध्ये तर आहेच, शिवाय इतरत्र तालुक्यामध्ये भर- भाऊचा भारदस्त प्रभाव आहे आणि त्या भारदस्त प्रभावाच्या खाली भाऊची सेवाकरी लोकांची गर्दी खूप जास्त खूप जास्त आहे. आणि सात तारखेला बच्चूभाऊची सुरू झालेली प्रचार यात्रा आज अचलपूर तालुक्यातला गोंगावत येणारा बच्चू कडू नावाचं वादळ आज सातव्या दिवशी गुंज या ठिकाणी पोहोचलेलं आहे. उद्या आंबोडा येथे त्या अं, सातबारा कोरा यात्रेची समाप्ती आहे.
आंबोडा. सातबारा कोरा कोरा यात्रा आहेत. अचलपूर चांदूर बाजार तालुक्यातले सर्वसामान्य लोक सामील झालेत, पण माझ्यासोबत चांदूर बाजार बाजार समिती सन्माननीय संचालक रामदासजी भोजन आहेत. बापू, काय राजू, ज्या गावात गेलं त्या गावात निरा बाया माणसं लेकरं बुडे बाडे बच्चू बोले पायासाठी तिरा लाईनच लावून राहील ना, सांगा बरं काहीतरी.
शरद जोशी नंतर भारतात जो नेता तयार झाला शेतकरी शेतकऱ्याचा ते बच्चूभाऊ आहे. आणि बच्चू कसा आहे, बच्चूभाऊचा असा आहे कार्यक्रम का त्यांच्या या पदयात्रेत त्यांच्या पायाला जखमा हे ते आणि जवळपास एकशे अडतीस किलोमीटरची यात्रा ते हे करून राहिले, पायदळ येऊन राहिली. हे हा संदेश नरेंद्र मोदीपर्यंत पोहोचायला पाहिजे, कारण का आपल्या देवेंद्र फडणवीसचा सोडा तुम्ही नरेंद्र मोदीपर्यंत पोहोचायला पाहिजे. कारण का हे जे यात्रा आहे हे यात्रा पुऱ्या भारतातली कार्यक्रम भारतातल्या जनतेसाठी आहे, जनतेतल्या भारतातल्या जनतेसाठी हे जे आहे म्हणजे शेतकऱ्यासाठी आहे. हे शेतकऱ्याचं जे काही समजा शेतकरी जे जे शेतकऱ्याचे जे प्रॉब्लेम्स आहे, शेतकऱ्याचे जे आहे समस्या आहे, त्या समस्या हे हे बच्चूभाऊच्या मार्फत जे पोचून राहिले आहे, तर हे तर आम्हाला हे वाटून राहिलं, क्यू वाटून राहिलं का नरेंद्र आपले देवेंद्र फडणवीस कमीत कमी ह्या गोष्टी ऐकायला पाहिजे किंवा यांनी पाहायला पाहिजे का आपल्या महाराष्ट्रातल्या जे शेतकऱ्याची व्यवस्था आहे ती इतकी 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 खराब आहे का आजपर्यंत इतकी झाली नाही. आणि नेमकी काय होऊन राहिलं का सुडाची भावना हे शेतकऱ्यापर्यंत घेऊन राहिले. सोयाबीनचे भाव, कापसाचे भाव, तुरीचे भाव नेमकं अर्ध्यावर आले आणि उत्पन्न जवळपास उत्पन्न कमी झालं आणि खर्च दुप्पट वाढला. त्यामुळं काय होऊन राहिलं का शेतकऱ्याची जे होऊन राहिली का आत्महत्या करण्याची वेळ येऊन राहिली. आणि याच्याकडे कमीत कमी देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी लक्ष द्यायला पाहिजे. आणि हे जे बच्चूभाऊ जे हे करून राहिले आहे, हा आता एक वेगळा माणूस आहे, एक वेगळा योद्धा माणूस आहे हा, का हा एक वेगळाच देव आहे असा हा, का हा पुढचा भविष्यातला कार्यक्रम मी सांगतो तुम्हाला, देवेंद्र फडणवीसची जागा हा माणूस घेणार आहे हे शंभर टक्के मी सांगतो तुम्हाला.
गुंज या ठिकाणी आजचा संध्याकाळचा मुक्काम आहे. एक जे मंदिर आहे त्या मंदिरात सुरुवातीला नाव सांगितलं, नाव जरा मला आठवलं. पहा, लोक जेवण करून आले. प्रार्थना झाली आहे, ज्या ठिकाणी जागा भेटली त्या ठिकाणी तशा तशा पद्धतीनं प्रत्येक जण आपापलं जेवण करून आलं. म्हणजे हे पहा, दुरून दुरून आलेले लोक आहेत, हजारोच्या संख्येनं जे लोक आले होते हे सारे लोक आमच्या काही माता भगिनी बी आहेत या ठिकाणी. या या ठिकाणी सध्या तुम्ही जर पाहत असाल तर भोजन करून आले हजार हजारो लोक. पण विशेष म्हणजे मी सुरुवातीला तुम्हाला जे दाखवलं की ते जे पोरं आहेत की नाही, त्या पोराने जे मेहनत घेतली, थोडासा अंधार या बाजूने असल्याच्यानं मी तुम्हाला प्रॉपरली दिसणार नाही, पण शेकडो जण जे आहेत ते या ठिकाणी जेवण करत आहेत. खास खास व्यवस्था केली आणि प्रत्येक ठिकाणी सारे जण पंक्तीत बसून सारे ज्या पद्धतीनं जागा भेटते त्या ठिकाणी जेवण करून आले. हा एक वेगळा आनंद त्या गोपाळकाला आहे. म्हणजे भागवताची समाप्ती ज्या टाइमला होते तसा रोजचा थकवा जो असतो तो थकवा काढासाठी हा संध्याकाळचा गोपाळकाला ज्या ठिकाणी जागा भेटते त्या ठिकाणी केला. विशेष म्हणजे गुंजच्या मंदिरात त्या पोराने जी व्यवस्था केली हे लय चांगली होती आणि जे भेटते लोक ते आनंदानं पोटभर जेवून राहिले. म्हणजे उदर भरणी नोहे जाणी जे यज्ञ कर्म करत, खरोखर एक वेगळा आनंद या सातबारा कोरा कोरात येऊन राहिली. आणि त्यातल्या त्यात बाबा जेवण कसं आहे, जेवण एक नंबर आहे म्हटलं या ठिकाणचं. तो सातबारा कोरा कोरा यात्रेचा सातवा दिवस या ठिकाणी गुंज एक मंदिराच्या मंदिरात सारी व्यवस्था दिली. मी तुम्हाला दाखवलं की या गाव पोट्टे राजो शे दीडशे पोरं फक्त वाटत होणार ना पंगत बसते काही सातबारा कोरा कोरा यात्रेत जो प्रत्येक जण बच्चू भाऊ सोबत पायी पायी किती दूरून आला राजू लोक. अरे बापा रे बापा, मी एक दीड किलोमीटर चाललो, माझ्या पोटऱ्या मांड्या अशा सुजल्या भाऊ, तुम्हाला काय सांगू. आता मला त्याचं औषध घ्यायला लागते, टाइम पडला आता मेडिकलवर जाऊन. तर हे सारी मेहनत करून आले. विशेष म्हणजे सातबारा कोरा कोरा यात्रेच्या दरम्यान वेगवेगळे लोक भेटले, वेगवेगळ्या लोकांना त्याच्या वेगवेगळ्या अडचणी सांगितल्या. पण गुंज गावातली मी तुम्हाला व्यवस्था दाखवली. अरे पोट्टे भल्ले उत्साहित आहेत ना बच्चू भाऊ आले त्याच्या गावात. तर पण कसं आहे माणूस, या माणसानं जे कमावलेलं जग आहे की नाही हे खरं जग. आता अमरावती जिल्ह्यात तर सारेच बच्चू भाऊ माहित आहेत, पण यवतमाळ जिल्ह्यात त्याच्यावर प्रेम करणारी संख्या अरे बापरे काय राजो, पानासध्या लोक किती आहेत तर.